कोर्टाच्या लागत असलेले झेरॉक्स, टायपिंग खोक्याबाहेर नामेफलक बोर्ड यावर Solapur महापालिकेच्या अतिक्रमण पथकाने जप्तीची कारवाई केली. तसेच कट्टा यावर जेसीबीने उद्ध्वस्त करण्यात आला. यावेळी खोकेधारकांनी कारवाईस विरोध केला, मात्र पोलिसांच्या मध्यस्थीने कारवाई यशस्वी झाली. अतिक्रमण पथकाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांच्या पथकाने ही कारवाई केली. यावेळी पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कोर्ट भिंतीलागत फुटपाथवर काही अतिक्रमणे करून दुकाने थाटली होती. याची तक्रार अतिक्रमण विभागाकडे आली होती. या तक्रारीनुसार अतिक्रमण विभागाने बुधवारी कारवाईची मोहीम हाती घेतली. या कारवाईत एड फलक व सिलेंडर जप्त केले आहे.
Mohini Water Park. Enjoy the ultimate water park experience with us. Six sliding rides, umbrella rain dance, open rain dance, D J system, adult boat, train, octopus swinger, lunch, children's park area, children's indoor games, three D theatre, six ninety-nine rupees per person. Mohini Water Park, Kandalgaon, दक्षिण Solapur. संपर्क चौऱ्याण्णव एकवीस वीस तेहतीस तेहतीस.